Hello everyone, once again welcome back to my channel. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आहे संडे, सुट्टीचा दिवस. कसला हो संडे, घरातल्या बाईसाठी कसला आलाय संडे आणि कशाची सुट्टी. उलट मंडे टू सॅटर्डेपेक्षा जास्त कामे संडेलाच निघतात, तेव्हा कुठे तो पूर्ण वीक स्मूथली जातो. संडे उगवतो कुठे आणि मावळतो कुठे काहीच कळत नाही. थोडंसं कुठे निवांत बसून चहा घ्यावा म्हटलं, त्यात 2-3 बिस्किटं खावी, तर डोक्यात कामांची लाईन सुरूच होते. मग हे आधी करू की ते आधी करू, हे असं करू की तसं करू, हे सगळं चालू होऊन जातं. मुलांचं तर उलटंच असतं, सुट्टी आहे झोपा म्हटलं तर ते सुट्टीच्या दिवशी अजून लवकर उठून बसतात आणि इतर वेळी शाळेसाठी त्यांना उठ गं बाई, उठ रे बाबा म्हणून उठवावं लागतं. ह्यांचं तर काय मला कळतच नाही खरं तर. बघा या आमच्या मॅडम बघा, आज सुट्टी आहे, 2-3 दिवस बरं नाही म्हटलं कर आजच्या दिवस आराम, उद्यापासून स्कूलला जायचं आहे. तर बघा सकाळी लवकरच उठले आणि ही सगळी खेळणी घेऊन बसलेली आहे मस्त खेळत. तिला म्हटलं इकडे हॉलमध्ये खेळ, मला थोडंसं काम आहे गॅलरीमध्ये, तर ऐकायलाच तयार नाही, म्हणते मला गॅलरीतच खेळायचं आहे. आता हे सीताफळं 2 दिवस झाले आणून, त्यांच्यावर ते आता पिकून चाललेले आहेत. म्हटलं चला आज याची रबडी करून टाकूया, सुट्टी आहे तर वेळ आहे थोडासा, तर म्हटलं रबडी करून टाकूया. गार्डनिंगची हौस केली आहे खरी, पण आता त्यांची देखभालसुद्धा मलाच करावी लागते, प्रत्येक झाडाची काळजी घ्यावी लागते. तर आज थोडंसं झाडांचंसुद्धा काम होतं, म्हणून तीर्थाला सांगत होती मी तू हॉलमध्ये खेळ, पण ती काय ऐकायलाच तयार नाही. म्हटलं ठीक आहे चल जाऊ दे, थोडीशी जागा दे मला, मी माझं काम चालू करते. आता इथे बघा तुम्ही, ही शेवंती मी खूप हौशेने आणली होती. जेव्हा आणली होती तेव्हा खूप खूप छान अशी फुलं येत होती तिला, पण आता बरेच दिवस झाले तिला फुलंच येत नाहीत. कळ्या येत आहेत पण ती त्याची फुलं होतच नाही आहेत. तर म्हटलं चला आता एकदा हिला आपण काढून बघूया, म्हणून मग तिची पूर्ण माती काढायला घेतली मी. फुलं काय येत नाही काही कळतच नाही, कळ्या येत आहेत पण त्याची फुलं होतच नाही आहेत. म्हणून मग पूर्ण सगळी माती काढली. इतकी माती त्याच्यामध्ये भरली होती त्यांनी की विचारू नका. म्हणून मग मी जवळजवळ 2 कुंड्या माझ्या भरल्या पुन्हा या मातीने, इतकी माती एकाच कुंडीमध्ये भरली होती. म्हणून मग पूर्ण माती सगळी बाहेर काढली, झाडालासुद्धा पूर्ण बाहेर काढलं आणि मग पुन्हा थोडीशी माती भरली त्याच्यामध्ये आणि बाकीची माती मग दुसऱ्या कुंडीमध्ये घेतली.
आता बघा इथे 2 कुंड्या मी म्हणजे 2 कुंड्यांची माती एकाच कुंडीमध्ये भरली होती, म्हणून मग ती काढून घेतली माती मी आणि मग जास्त तिला असं मातीने हे करून दिलं नाही, मी त्या झाडाला थोडीशी मोकळी जागा ठेवली. त्यानंतर बघा हे जे आहे ते चिनी गुलाब आहे. तर ह्या चिनी गुलाबाला पण इतक्या कळ्या येत आहेत पण त्याची फुलं होतच नाही आहेत. ज्या कळ्या येतात त्यांना अशी बुरशी लागत चाललेली आहे आणि बघा तुम्ही पूर्ण झाडाला कळ्या आलेल्या आहेत पण त्याची फुलंच होत नाही आहेत. म्हणून मग त्यालासुद्धा खाली काढलं आणि स्प्रे आहे घरामध्ये तो स्प्रे करून घेतला. त्यानंतर सँडविच केलं आहे आज नाश्त्यासाठी, म्हटलं काहीतरी वेगळं करूया, कंटाळा आला आहे रोज रोज तेच तेच खाऊन. त्यानंतर दूध तापत ठेवलेलं आहे. म्हटलं जी हे आहे सीताफळं आहेत ती त्यांचा गर काढून घेऊया आणि मग मस्त असं रबडी बनवून फ्रीजमध्ये ठेवूया थंड होण्यासाठी, संध्याकाळी जेवणामध्ये होऊन जाईल ती. आता गर काढायला जवळजवळ एक अर्धा तास तर जातोच, बिया सेपरेट करायला आणि गर काढायला. आता जास्त दिवस जर हे सीताफळं ठेवले तर त्याच्यामध्ये कधी कधी किडीसुद्धा येतात, त्यामुळे मग नीट व्यवस्थित बघून साफ करावी लागतात ते. तर जवळजवळ आता 3 ते 4 मी सीताफळं अशी सोलून घेतलेली आहेत, गर काढून घेतलेला आहे. त्यानंतर दूध तोपर्यंत अर्धं झालं होतं, म्हणजे 1 किलो दूध, 1 लिटर दूध ठेवलं होतं, 1 लिटरचं आता अर्धा लिटर दूध झाले ऑलमोस्ट. त्याच्यामध्ये मग 4-5 चमचे साखर टाकून घेतली, वेलची पूड टाकली, वेलची आणि जायफळ पूड टाकून घेतली, ड्रायफ्रूट्स टाकले थोडे कट करून आणि नंतर मग थोड्या वेळाने थोडं अजून एक 5-6 मिनटं मी त्याला उकळून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये गर टाकून घेतला. आता गर टाकून झाल्यानंतर जास्त वेळ आपल्याला त्याला गॅसवर ठेवायचं नाही आहे, त्यामुळे मग एक 2 ते 3 मिनटं फक्त मी गॅसवर ठेवलं आणि मग गॅस बंद केला. त्यानंतरचं इम्पॉर्टंट काम होतं ते म्हणजे मला क्वेश्चन पेपर बनवायचे होते नेक्स्ट वीकमध्ये, म्हणजे येणाऱ्या वीकमध्ये मी ट्युशनच्या मुलांसाठी टेस्ट ठेवली आहे, त्यामुळे मग त्यांचे क्वेश्चन पेपर बनवायचे होते. सो या कामासाठी जवळजवळ माझे 2 ते 2.5 तास गेले. त्यानंतर बघा कपाट उघडलं तर कपाटाची अवस्था ही झालेली आहे. मागच्या आठवड्यामध्ये 2-3 दिवस बरं नव्हतं, त्यामुळे कपाट काय आवरायला मला मिळालं नाही आणि ते रोज मला म्हणतात कपाटावर कपाटावर. सो फायनली म्हटलं चला आज आहे थोडासा वेळ तर कपाटाचं काम करून घेऊया. आता मोठा खण जो आहे कपाटाचा तो मी त्यांना दिलेला आहे, तरीसुद्धा त्यांचा इतका पसारा होतो आहे, एखादी वस्तू सापडली नाही का ते इकडे तिकडे सगळे कपडे करून टाकतायत. त्यानंतर माझ्या खणाची तर अवस्था ही अशी होते ती तीर्थामुळे होती, कारण ती मी जेव्हा खाली क्लासला जाते, ट्युशनला जाते, तेव्हा मॅडम काय करतात, त्यांना मेकअप करायचा असतो किंवा मग नवीन कपडे, माझी साड्या किंवा माझी ओढणी वगैरे घ्यायची असते तिला, त्याची साडी नेसायची असते, त्यामुळे मी सगळे कपडे जे आहेत ती माझे काढते खाली आणि मग ही अशी अवस्था करून ठेवते. सो आता कपाटामध्ये मी कपडे ठेवण्यासाठी काही हे फोल्डर ऑर्डर केलेले आहेत, जेणेकरून जास्त जो पसारा आहे कपड्यांचा तो होणार नाही. पण तरीसुद्धा बघा हा पसारा होतोच, आता का होतोय मला ते कळत नाही.
6 फोल्डर मी मागवले होते, त्याच्यापैकी 5 फोल्डर मी एकटे ह्यांना देऊन टाकलेले आहेत आणि फक्त एकच फोल्डर मी माझ्या डेली यूजच्या कपड्यांसाठी ठेवलेला आहे. तरीसुद्धा त्यांच्या कपड्यांची अवस्था होती आहे. आता झालं आहे असं की कपडे जास्त झालेत आणि कपाट छोटं पडायला लागलेलं आहे. पण बाहेर गेल्यावर आपण हा विचार करतच नाही की आता आपण जे नवीन कपडे घेतो ते ठेवायला जागा नाही, आपण कपडे घेत जातो, घेत जातो आणि घरी आल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो की अरे आता हे कपडे कुठे ठेवू. हे माहिती असतं आपल्याला जागा नाही तरीसुद्धा आपण कपडे घेतोच, ती आपली सवयच आहे, सगळ्यांनाच सवय असते, आपल्याला जे आवडतं ते आपण घेऊन येतोच घरी. सो माझे जे कपडे आहेत ते मी सगळे बेडमध्ये ठेवलेले आहेत, फक्त डेली यूजचे कपडे आहेत ते खाली ठेवलेले आहेत मी. सो कपाट लावायलासुद्धा माझा 1 ते 1.5 तास याच्यामध्ये गेलेला आहे. इस्त्रीचे कपडे आहेत ते सुद्धा मी सेपरेट काढून ठेवले आहेत. इस्त्री सध्या मी घरी करतच नाही आहे, कारण इस्त्री करायला घेतली की साई सारखा इस्त्रीजवळ येतो आणि मग मला भीती वाटते की याला चटका वगैरे लागेल म्हणून. त्यामुळे मग आता सध्या तरी इस्त्रीचे कपडे मी बाहेरच देते आहे. आता इतकं चांगलं कपाट मी लावत आहे, पण तरीसुद्धा आता बघा पुढच्या आठवड्यापर्यंत पुन्हा या कपाटाची अवस्था तीच होणार आहे, मला माहिती आहे. तरीसुद्धा मग आपल्याला हे करावंच लागतं, पण पसारा जो आहे तो आवरावाच लागतो. फायनली 1-1.5 तासानंतर माझे कपाट जे आहे ते लावून झालेलं आहे. त्यात लहान मुलं असतील तर त्यांचे तर कपडे आपल्यापेक्षा जास्त असतात, त्यामुळे मग त्यांच्या कपड्यांचासुद्धा पसारा होऊन जातो. आणि आता पावसाळा चालू आहे त्यामुळे कपडे सुकत नाही आहेत, त्यामुळे 2-3 दिवसाचे कपडे जे आहेत ते सारखे खालीच असतात, त्याच्यामुळे अजून पसारा होऊन जातो. कपडे लावून झाल्यानंतर मग मी आलेली आहे किचनमध्ये. म्हटलं आज चला थोडीशी ब्रोकली मी आणली होती, ती 2-3 दिवस फ्रीजमध्ये अशीच पडून होती. म्हटलं चला आज ब्रोकोलीचं सूप करूया. तीर्थालासुद्धा 2-3 दिवस सर्दी आहे, त्यामुळे म्हटलं जरा ब्रोकोलीचं सूप पिऊन तिच्या तोंडाला जरा चव येईल म्हणून मग टॅमॅटो कापून घेतला. त्यानंतर जिरा टाकला तेलामध्ये आणि लसूण टाकलेला आहे. त्यानंतर ब्रोकोली जी आहे ती धुवून घेतली आणि कापून टाकलेली आहे. त्यानंतर मक्याचे दाणे, मके होते घरामध्ये, मक्याचे दाणे थोडेसे सोलले आणि ते पण ॲड केले. त्याच्यामध्ये हळद टाकली, त्यानंतर धने पावडर टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे आणि पाणी जे आहे ते गरम केलेलं आहे आणि मग त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. 5 ते 6 मिनटं मस्त त्याला वाफ दिलेली आहे पाणी टाकून आणि नंतर मग पुन्हा गॅस बंद करून 5 ते 6 मिनटं पुन्हा ते थंड होऊन दिलं आणि मग मिक्सरला वाटून घेतलं. अजून बरीचशी कामं पेंडिंग होती, पण म्हटलं चला हे जरा पटकन होऊन जाईल आणि तीर्थालासुद्धा जरा बरं वाटेल प्यायल्यानंतर, म्हणून मग म्हटलं करूया. तर मग असं मिक्सरला वाटून घेतलं थंड झाल्यानंतर आणि मग पुन्हा ते कढईमध्ये घातलं आणि त्याच्यावर 1 चमचा तूप टाकलं. वरून आपण चाट मसाला किंवा जे काही गरम मसाला आपल्या घरात अवेलेबल असतो तो तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर कसुरी मेथी टाकली त्याच्यामध्ये. त्यानंतर जे आठवड्याचं आपलं काम असतं, लसूण वगैरे किंवा मिरची, अद्रक वगैरे जे आहे ते धुवून ठेवलं व्यवस्थित डब्यामध्ये. त्यानंतर गहू साफ केले, दळण द्यायचं होतं. आठवड्याचं दळण संडेलाच काढावं लागतं. आता हे खडे इतके होते याच्यामध्ये की ते निवडायलासुद्धा माझा 1 तास गेला. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस पुन्हा मग कोथिंबीर आणलेली होती भरपूर, ती कोथिंबीरची वडी करून घेतली. त्यानंतर तीर्थाचे फ्रेंड्स तिला आज फ्रेंडशिप डे आहे म्हणून फ्रेंडशिप बँड बांधायला आले होते. मग त्यांच्यासोबत थोड्याशा गप्पा केल्या. तीर्था स्वतः खूप खुश झाली होती, सगळे फ्रेंड्स घरी आले होते त्यामुळे. तर कसा वाटला हा संडेचा रुटीन नक्की कमेंट करून सांगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.